अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्त, गुरुचरित्राचे उपासक, अभ्यासक, गुरुचरित्राचं चिंतन करणारे, मनन करणारे सर्व दत्तप्रेमी, दत्तभक्त सर्वांना माझा नमस्कार. या प्रवचनमालेच्या मागच्या भागामध्ये आपण असा विचार करत होतो की या सायंदेवांना श्री गुरूंनी अभयकर ठेवून मृत्यूच्या भीतीपासून मुक्त केलं. आपण असा विचार करत होतो की मृत्यूची भीती आपल्याला का वाटते? कारण आपण अभ्यास केलेला नाही. संपूर्ण आयुष्य जे आहे हे आयुष्य आपल्याला परमेश्वरानं दिलेलं, हे संपूर्ण आयुष्यामध्ये शरीर सुखाच्या माध्यमातून या देहाला जास्तीत जास्त सुख कसं मिळेल या भौतिक विषयामध्ये आपण रममाण झालो. आणि जसा जसा मृत्यू जवळ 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 येईल तशी तशी आपल्याला भीती वाटायला लागते. वस्तुतः मृत्यू म्हणजे आहे काय? मृत्यू म्हणजे परमेश्वराची भेट आहे, जीवाची शिवाशी भेट आहे. ज्यावेळी एखादी नवीन लग्न झालेली पत्नी असते घरामध्ये, तिला काहीतरी मंगल कार्याकरता माहेरी जावं लागतं. 15 दिवस 3 आठवडे ती माहेरी राहते, परंतु तिचं लक्ष सगळं आपल्या नवऱ्याकडे असतं, पतीकडे असतं. कधी एकदा मी जाते आणि कधी एकदा भेटते असं तिला होतं. संपूर्ण त्या मंगल कार्यामध्ये ती असते, सर्व काही करत असते, परंतु करत असताना लक्ष सगळं तिचं आपल्या पतीकडे असतं, तिचं लक्ष सगळं सासरी असतं. ती सगळं करत असते परंतु लक्ष त्यात नसतं तिचं, लक्ष सगळं पतीकडे असतं. कधी एकदा मी सासरी जाते असं तिला वाटत असतं. तसं हे जे संत असतात, हे संत या समाजामध्ये राहतात, परंतु जरी राहिले तरी त्यांचं लक्ष सगळं परमात्म्याकडे असतं. ते ह्यात रममाण होत नाही. कधी एकदा मी जातो आणि परमेश्वराला भेटतो असं त्यांना होतं. त्यामुळं मृत्यू त्यांचा आनंददायक असतो, आमचा मृत्यू दुःखदायक असतो. आपल्याला मरायचं नसतं. एखाद्या 80, 85, 90 वर्ष अतिशय थकलेल्या म्हातारीला जर तुम्ही विचारलं की आजी, आयुष्य सगळं तुमचं सगळं तुम्हाला सगळं भोगून तुमचं आता संपलेलं आहे, आता चला म्हणले, आता तयारी करा, तर ती सुद्धा अजून म्हणते नाही नाही म्हणले, अजून माझ्या नातवाचं लग्न व्हायचंय, मला अजून परतवंड बघायचंय म्हणते ती. अजून 90 वर्ष झाली तरी सुद्धा अजून तिची जगायची इच्छा आहे, अजून तिला मुक्ती, अजून तिला मरण नको आहे.
मृत्यू कोणालाच नको आहे, कारण मृत्यूचा कधी विचारच केलेला नाही आपण. मृत्यू म्हणजे काय आहे? शंकर कुठं राहत असतात? शंकर हे स्मशानामध्ये राहतात. जीवाची त्या शिवाची भेट आहे म्हणजे मृत्यू आहे. ही जी मृत्यूची भीती आहे, ही मृत्यूची भीती नष्ट व्हायला पाहिजे. आपण जातश्री ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्यच, याच्यावरचं ज्ञानेश्वर माऊलींचं चिंतन बघा. ज्ञानेश्वर माऊलींचं चिंतन, त्याच्या खालचं वाचा ज्ञानेश्वरीतलं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जे उपजे ते नासे, जे नासे ते पुनरपी दिसे, ते घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. घटिका यंत्र जसं असतं तसं ते परिभ्रमण सतत चालू आहे. जन्माला येणारा मरणार आहे, मेलेला पुन्हा जन्माला येणार आहे, पुन्हा तो मरणार आहे, पुन्हा जन्माला येणार आहे, हे असंच चालू राहणार आहे. याकरता मृत्यूची जी भीती आहे ती भीती नष्ट होण्याकरता आपल्याला उपासना करायला लागणार आहे, आपल्याला भक्ती करायला लागणार आहे, आपल्याला भक्ती मार्गावर चालायला लागणार आहे. असं भक्ती मार्गावर आपण जेव्हा चालायला लागू, दत्तात्रेयांची उपासना, सेवा, भक्ती करायला लागू, तेव्हा हळूहळू हळूहळू ही जी मृत्यूची भीती आहे ही मृत्यूची भीती नष्ट होणार. भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला दैवी संपत्तीचे गुण सांगितले. त्या दैवी संपत्तीच्या गुणातला पहिला गुण काय आहे तर अभयम, निर्भयता हा पहिला दैवी संपत्तीचा गुण आहे. आपण भीतीमुक्त असायला पाहिजे. कुठल्याही प्रकारची भीती आपल्याला वाटता उपयोग. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा एक अत्यंत सुंदर अभंग आहे. अभंग छोटासा आहे, परंतु त्याचा भावगर्भित अर्थ खोल आहे. महाराज आपल्या अभंगामध्ये म्हणतात की भयाचे जे भय भक्ता दे अभय, ते हे dattatreya पायवंद्य. भयाचे जे भय, आपल्याला ज्याची भीती वाटती त्याला कोणाची भीती वाटती तर ते dattatreya आहे. आणि हे dattatreya आपल्या भक्तांना काय देतात तर अभय देतात. म्हणजे त्यांची कृपा झाली की आपण निर्भय होतो, भीतीमुक्त होतो. ते हे dattatreya पायवंद्य. हे dattatreya जे आहेत या दत्तात्रेयांना सगळे घाबरतात. मुळी नसे द्वय, महाराज पुढे म्हणतात पुढच्या चरणामध्ये, तेथे कैसे भय, म्हणून हे पाय ध्यावे चित्ती. मुळी नसे द्वय, महाराज अद्वैत सांगतात. ज्या ठिकाणी दोन पणाच नाहीये, ब्रह्म सत्य जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव ना पराहा, हे संपूर्ण जगत ब्रह्ममय आहे.
ते आणि मी असं दोनपणाच या जगात नाहीये. ज्या ठिकाणी तू आणि मी असं दोन असतं त्या ठिकाणी एकापासून दुसऱ्याला भीती असते. परंतु हे द्वैत नष्ट झालं, अद्वैत अवस्था प्राप्त झाली की त्या ठिकाणी भीती राहायचं कारणच नाही. म्हणून हे पाय ध्यावे चित्ती, म्हणून दत्तात्रेयांचं सदैव ध्यान करावं. दत्तात्रेयांचं जर तुम्ही सदैव ध्यान करायला लागला, उपासना करायला लागला, तर ही जी भीती आहे ही भीती पूर्णपणे नष्ट होते. शेवटच्या चरणामध्ये परमहंस परिव्राजकाचार्य स्वामी महाराज म्हणतात, वासुदेव म्हणे स्वाभिन्न हे पद, ध्याता भय भेद खेद कैसा. महाराज म्हणतात की स्वाभिन्न हे पद आपल्यापासून अभिन्न असणारं दत्तात्रेयांचं पद आहे. म्हणजे आत्मस्वरूपानं दत्तात्रेयच आपल्यामध्ये राहतात. आपण आणि दत्त असा भिन्न भावच नाहीये. आणि त्या दृष्टीने जर आपण विचार केला, त्या दृष्टीने जर आपण उपासना केली, हा जो आत्मा जो आहे परमात्मा या ठिकाणी आत्मरूपाने येऊन राहिलेला, त्याला जर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला, हे द्वैत जर नष्ट झालं, अद्वैत अवस्था जर आपल्याला प्राप्त झाली, तर त्या ठिकाणी भय राहणार नाही. भेद म्हणजे तू आणि मी असं जे दोनपणा आहे हा दोनपणा नष्ट होईल आणि खेद म्हणजे दुःखही त्या ठिकाणी जरा सुद्धा राहणार नाही. आणि हे सगळं जर प्राप्त व्हायचं असेल तर कुणाला आपण भजलं पाहिजे, कुणाचं भजन करायला पाहिजे, तर दत्तात्रेयांचं भजन करायला. अतिशय सुंदर अभंग स्वामी महाराजांनी लिहिला आहे. आपल्याला खूप काही शिकवणार आहे, खूप काही ज्ञान देणार आहे, आपली भीती नष्ट करणार आहे. संपूर्ण जगताला निर्माण करणारे भगवान दत्तात्रेयच आहेत. उत्पत्ती स्थिती लय करण्याचं सामर्थ्य फक्त दत्तात्रेयांचं आहे. ते परब्रह्म म्हणजेच दत्तात्रेय आहेत. हे स्वामी महाराजांना सांगायचं. उपनिषदकार वर्णन करतात की भीषास्माद वातः पवते भीषो देती सूर्यः भीषास्मात अग्निश्चेंद्रश्च मृत्युर्धावती पंचमीती. तैतरीय उपनिषद आहे. तैतरीय उपनिषदकार म्हणतात की हे सगळे जे देव आहेत, <clears throat> भीषास्माद वातः पवते, हा जो वायू वाहतो हा त्या परब्रह्माला घाबरून वाहतो, त्या परब्रह्माला तो घाबरलेला आहे. भीषो देती सूर्य, हा वायूच नव्हे तर सूर्य सुद्धा त्या परब्रह्माला भिलेला आहे. त्यामुळे तो आपली वेळ सांभाळतो, त्या संपूर्ण जगताचं पोषण करतो, प्रकाश देतो.
सकाळी 6 वाजून 27 मिनिटं 31 सेकंदानं सूर्योदय व्हायचा आहे, तो 6 वाजून 27 मिनिटं 31 सेकंदानं होणारच आहे. एक सेकंद सुद्धा तो मागं पुढं होत नाही. का? कारण तो त्या परब्रह्माला घाबरलेला आहे. भीषास्मात अग्निश्चेंद्रस्या, अग्नी सुद्धा दाह्य पदार्थांना जो जाळतो तो त्या परब्रह्माला घाबरून जाळतो. इतकंच नव्हे तर इंद्र सुद्धा त्या परब्रह्माला घाबरलेला आहे. योग्य वेळी पाऊस पाडण्याचं जे कार्य आहे ते कार्य इंद्र वेळच्या वेळी करतो, सगळ्या जगतावर पाऊस पाडतो. तो कशामुळं? तर त्या परब्रह्माच्या आदेशामुळं, त्या परब्रह्माच्या आज्ञेत आहे तो, आज्ञा ओलांडत नाही त्या परब्रह्माची. हे चारच नव्हे तर मृत्युर्धावती पंचमयती, मृत्यू सुद्धा म्हणजे यम सुद्धा यांना घाबरून मृत्यू होणाऱ्या प्राण्यांना तो मारतो. मृत्यू सुद्धा यांना घाबरतो, उपनिषदाला वर्णन करतात. तर ते परब्रह्म जे आहे ते परब्रह्म म्हणजेच भगवान dattatreya. केनोपनिषदामध्ये एक कथा येते. केनोपनिषदामध्ये अतिशय सुंदर कथा आहे, आपल्याला खूप काही शिकवणारी आहे. ऐका, लक्ष द्या. काय होतं, एकदा देवांचं आणि दैत्यांचं म्हणजे देव आणि राक्षसांचं युद्ध सुरू होतं. खूप दिवस चाललेलं ते भयंकर युद्ध. या युद्धामध्ये हळूहळू इंद्राचा पराभव व्हायला लागला. इंद्राचा पराभव व्हायला लागला, देवांचा पराभव व्हायला लागला. हे जगताकरता अत्यंत अनिष्ट आहे. राक्षसांचा विजय होऊन चालणार नाही. राक्षसी विचारांचा जर विजय झाला तर हे जगत टिकणार नाही. म्हणून त्या परब्रह्मानं काय केलं, आपली जी सगळी शक्ती आहे ही शक्ती देवांच्या बाजूने लावली. आणि हळूहळू काय झालं, ते राक्षस पराभूत झाले. बरेचसे राक्षस त्या ठिकाणी ठार झाले, बाकीचे सगळे राक्षस पळून गेले आणि देवांचा खूप मोठा विजय झाला. देवांचा विजय झाला, इंद्राला खूप आनंद झाला. आणि इंद्रानं काय केलं तर मोठी सभा भरवली. त्या सभेमध्ये कुठल्या कुठल्या देवानी कशा कशा प्रकारे विजय मिळवला हे सांगितलं जायला लागलं. अत्यंत शूर असणाऱ्या, अत्यंत पराक्रम केलेल्या देवांचा त्या ठिकाणी इंद्राच्या हस्ते सत्कार सुरू झाला. आणि तेवढ्या त्या इंद्राच्या राजवाड्याच्या बाहेर एक तेजपुंज एक व्यक्ती त्या ठिकाणी येऊन उभारली. एक तेजाचा गोळा. इंद्राला समजेना काय आहे. इंद्राने सांगितलं अग्नीला, जावा म्हटले ते काय आहे बघून या.
अग्नी महाराज उठले, अग्नी महाराज त्या तेजाजवळ गेले आणि त्या तेजानं त्यांनी विचारलं की तू कोण आहेस? तेव्हा त्या तेजानंच अग्नीला विचारलं की अरे बाबा तू कोण आहेस ते अगोदर सांग. तेव्हा अग्नी महाराजांनी अत्यंत अहंकारानं सांगितलं की आम्हाला अग्निदेव असं म्हणतात, जातवेदस असं माझं नाव आहे, पर तुझी शक्ती काय आहे ते सांग म्हणजे. तेव्हा अग्नी महाराजांनी सांगितलं की अग्नीला त्याची शक्ती विचारता, एका क्षणात संपूर्ण जगत जाळून टाकायची माझी शक्ती आहे म्हणजे माझं सामर्थ्य आहे. ठीक आहे म्हणजे त्या तेजानं काय केलं तर एक वाळलेल्या गवताची काडी घेतली आणि तिथं तिथं कट्ट्यावर ठेवली आणि त्या अग्नी महाराजांना सांगितलं की म्हणले या काडीला जरा जाळून दाखवा. अग्नी महाराज पुढे झाले, त्यांनी भरपूर फा फू फा फू करून बघितलं, पुष्कळ वेळ झाला परंतु ती काडी जळायचं तर दूरच राहिली, ती काडी उडली सुद्धा नाही किंवा तसूभर हल्ली सुद्धा नाही ती गवताची काडी. घामेघूम झाले अग्नी महाराज आणि पुन्हा येऊन आपल्या सिंहासनावर बसले. तेव्हा इंद्राने काय केलं की वायुदेवांना पाठवलं. वायुदेव जावा म्हणले, जरा कोण आहे बघून या. वायुदेव त्या ठिकाणी गेले आणि त्या तेजपुंज त्या लोळाला विचारलं, त्या तेजाला विचारलं, त्याने म्हटले कोण आहेस तू? तेव्हा त्या तेजाने विचारलं अगोदर तू कोण आहेस ते सांग. तेव्हा वायुदेव म्हणतात की माझं नाव आहे वायुदेव, मातरिश्वा असं आमचं नाव आहे, मग तुझी शक्ती काय आहे? तेव्हा तो म्हणतो की हे संपूर्ण जगत इकडचं तिकडं करायची एका क्षणात माझी ताकद आहे. आपण बघतो चक्रीवादळ वगैरे येतं तेव्हा 150-150 200-200 किलोमीटर वेगानं वारा वाहतो, घरच्या घरं उडून जातात. प्रचंड शक्ती असणारा हा वायू त्या तेजानं सांगितलं की ठीक आहे म्हटले तुमचा पराक्रम असेल परंतु या काडीला हलवून दाखवा. तेव्हा अग्निदेवांच्या प्रमाणे या वायुदेवाने सुद्धा पुष्कळ प्रयत्न करून बघितला, आपली सगळी शक्ती त्या ठिकाणी पणाला लावली, परंतु ती जी काडी आहे ती काडी तसूभर सुद्धा हलली नाही. पुष्कळ वेळ प्रयत्न केल्यावर घामेघूम झाले आणि पुन्हा येऊन खाली मान घालून आपल्या आसनावर येऊन बसले. इंद्रानं पुष्कळ देवांना त्या ठिकाणी पाठवलं, सगळे देव त्या ठिकाणी आले, आपली सगळी शक्ती वापरली, परंतु ती गवताची काडी तसूभर सुद्धा हलली नाही. हा सगळा प्रकार घडला, शेवटी कोणीही राहिलं नाही असं बघितल्यावर इंद्र उठला आणि इंद्र त्या ठिकाणी आल्याबरोबर ते तेज त्या ठिकाणी गुप्त झालं आणि त्या ठिकाणी भगवान शंकरांची जी पत्नी पार्वती उमा त्या ठिकाणी प्रकट झाली. आणि त्या उमेला म्हणजे त्या पार्वती मातोश्रीना इंद्राने विचारलं की आता या ठिकाणी जे तेज होतं ते तेज म्हणजे कोण?
तेव्हा पार्वतीनं सांगितलं की हे तेज म्हणजे ते ब्रह्म आहे, ते परब्रह्म आहे की त्या परब्रह्माला तुम्ही देव जाणत नाही. जेव्हा तुमचा पराभव होणार असं वाटायला लागलं तेव्हा या परब्रह्मानं आपली सगळी शक्ती तुमच्या मागे लावली, म्हणून तुमचा विजय झाला. आणि तुमचा विजय झाल्याबरोबर तुम्ही त्या परब्रह्माला विसरून गेला. त्या परब्रह्माला जाणा. हे देव सुद्धा जर त्या परब्रह्माला जाणत नसतील तर तुम्ही आम्ही सामान्य लोक कसे जाणणार? हे परब्रह्म म्हणजेच भगवान दत्तात्रेय आहे. या दत्तात्रेयांना हे सगळे देव सुद्धा जाणू शकत नाहीत, तर तुम्ही आम्ही एकदम सामान्य लोक आहोत, आम्ही कसं जाणणार त्यांना? मृत्यू सुद्धा यांना घाबरतो. यांची कृपा झाली की मृत्यूची भीती आपल्याला राहत नाही. म्हणून नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी काय केलं तर आपला अभयकर त्याच्या मस्तकावर ठेवला आणि सायंदेवांना भीतीमुक्त केलं. भीतीतून मुक्त झाले ते. मृत्यूची भीती सुद्धा त्यांना वाटेना. आणि परमार्थ मार्गामध्ये हे अत्यंत महत्वाचं, भीती मुक्त आपण व्हायला पाहिजे, निर्भय आपण व्हायला पाहिजे, अभय आपण व्हायला पाहिजे. आणि हा जो दैवी गुण आहे, हा दैवी गुण जर आपल्यामध्ये यायचा असेल तर दत्तात्रेयांची कृपा आपण संपादन करायला पाहिजे. सायंदेवांच्या कथेमध्ये आपण काय बघितलं की सायंदेव म्हणतात की मी आता तुमच्या बरोबर येतो, तुमच्या बरोबर येतो म्हटल्यावर त्यांनी सांगितलं की नाही बाबा, तुला येता येणार नाही माझ्या बरोबर, कारण अजून तुझं देह प्रारब्ध शिल्लक आहे, अजून तुला 15 वर्ष या मुसलमान बादशाहची तुला सेवा करायला लागणार आहे, चाकरी करायला लागणार आहे, <clears throat> कारण अजून तुझी मुलं लहान आहेत, अजून तुझा प्रपंच आहे, तो तुला समर्थपणे करायला पाहिजे. 15 वर्षानंतर तुझ्या गावाजवळच आम्ही राहू, आम्ही गावाजवळच येऊ, 15 वर्षानंतर तुझी माझी भेट होईल, त्यावेळी माझं दर्शन तुला होईल, दोन भेटा, त्या ठिकाणी आम्ही तुमच्यावर कृपा करू. आता तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही आहे. काय काळजी करण्याचं कारण आहे? मृत्यूचीच भीती ज्याची नष्ट झाली आहे त्याला काळजी चिंता करण्याची आवश्यकता काय? प्रत्यक्ष परब्रह्मानं ज्यांच्यावर कृपा केली, ज्यांच्या सेवेनं, ज्यांच्या पूजेनं, ज्यांच्या भिक्षेनं परब्रह्म आनंदित झालंय, त्यांना काळजी करायचं कारण काय? त्यांनी सांगितलं की वंश परंपरा तुमच्या घरामध्ये ही दत्तभक्ती टिकेल, तुमच्या परंपरेमध्ये कित्येक दत्तभक्त असे होतील, माझी सेवा करतील.
आणि त्यांच्याच पाचव्या पिढीमध्ये हे सरस्वती गंगाधर आलेले आहेत की ज्यांनी आपल्याला गुरुचरित्रासारखा अलौकिक ग्रंथ, प्रासादिक ग्रंथ आपल्याला प्राप्त करून दिला. त्यांनी सांगितलं सुख, शांती, समाधान तुम्हाला प्राप्त होईल, कुठल्याही प्रकारची चिंता, काळजी तुम्हाला जीवनामध्ये राहणार नाही. अशा प्रकारे अत्यंत सुख तुम्ही भोगाल आणि मृत्यूनंतर उत्तम अशा प्रकारच्या माझ्या पदाला येऊन प्राप्त व्हाल, असा वर स्वामी महाराजांनी सायंदेवांना दिला. आणि नंतर वासर ब्रह्मेश्वर मधून महाराज बाहेर पडले आणि फिरत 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 तीर्थयात्रा करत ते परळी वैजनाथला आले. आणि परळी वैजनाथला आल्यानंतर ज्या ज्या काही घटना घडल्या, ज्या ज्या लीला स्वामी महाराजांनी केल्या, त्या लीला पुढच्या 15व्या अध्यायामध्ये आपल्याला बघायच्या आहेत. पोटदुखीच्या व्यथेनं ग्रस्त असणाऱ्या ब्राह्मणाला शरीरशुद्धी करून महाराजांनी परमार्थाला लावलं. सायंदेवांच्यावर कृपा करत असताना त्यांची प्राणशुद्धी केली, म्हणजेच मृत्यूची भीती नष्ट करून त्यांना परमार्थ मार्गावर लावलं. आता या 15व्या अध्यायामध्ये आपण बघणार आहोत की सगळ्या शिष्यांना, सगळ्या भक्तांना त्यांनी तीर्थयात्रेला पाठवलं आणि तीर्थयात्रेला पाठवून त्यांची मनशुद्धी कशा प्रकारे केली हा विचार आपण 15व्या अध्यायामध्ये बघणार आहोत. पुढच्या या भागामध्ये त्याचा विचार आपण करूया. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो. आपणा सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि या ठिकाणी थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.